नमस्कार, मी प्राची शिरकर, प्रहार बुलेटिन मध्ये आपलं स्वागत आहे. जाणून घेऊया दिवसभरातील बुलेटिनचा वेगवान आढावा. पुण्यात पुन्हा एकदा हेलिकॉप्टरच्या अपघाताची घटना समोर आली आहे. पुण्याच्या बावधन बुद्रुक परिसरात हेलिकॉप्टर कोसळून तिघांचा मृत्यू झाल्याची धक्कादायक बातमी समोर आली आहे. हिंजवडी पोलिसांच्या कंट्रोल रूमला या घटनेची माहिती मिळाली. एका रिसॉर्टवरच्या हेलिपॅडवरून उड्डाण केलेल्या हेलिकॉप्टरला हा अपघात झालाय. महात्मा गांधी आणि देशाचे माजी पंतप्रधान लाल बहादूर शास्त्री यांच्या जयंतीनिमित्त पंतप्रधान narendra modi यांनी आदरांजली अर्पण केली आहे. या संदर्भात त्यांनी सोशल मीडियावर फोटोसह श्रद्धांजली संदेश जारी केला आहे. गांधींच्या एकशे पंचावन्नाव्या जयंतीनिमित्त पंतप्रधानांनी राजघाट येथे जाऊन त्यांच्या समाधीस्थळी अभिवादन केलंय. या संदर्भातील संदेशात पंतप्रधान म्हणाले की सर्व देशवासियांच्या वतीने आम्ही आदरणीय बापूंना त्यांच्या जयंतीनिमित्त विनम्र अभिवादन करतो. यासोबतच मोदींनी माजी पंतप्रधान लाल बहादूर शास्त्री यांनाही श्रद्धांजली वाहिली. इराण आणि इस्रायल या दोन देशांमध्ये सध्या युद्धाची स्थिती आहे. इराणने काल इस्रायलवर क्षेपणास्त्र हल्ला केला. त्यानंतर आता इस्रायलकडूनही जशास तसं उत्तर देण्याची तयारी सुरू झाली आहे. इस्रायलचे पंतप्रधान बेंजामिन नेतन्याहू यांनी इराणला इशारा दिलाय. इराणने आज आमच्यावर हल्ला करून फार मोठी चूक केली आहे, त्यांना याची भरपाई करावी लागेल असं बेंजामिन नेतन्याहू यांनी म्हटलंय. इराणने आमच्यावर बॅलिस्टिक क्षेपणास्त्राने हल्ला केला, आता आम्ही या हल्ल्याला उत्तर देणार आहोत. आमचा प्लॅनही तयार आहे, आता जागा आणि वेळ आम्ही ठरवू, अशा शब्दात इस्रायलने इराणला इशारा दिलाय. मुसळधार पावसामुळे महाराष्ट्र, आसाम, मिझोराम, केरळ आणि गुजरातसह इतर राज्यात पूरस्थिती निर्माण झाली. यामुळे खरीप हंगामातील पिके वाया गेली असून शेतकऱ्यांचं प्रचंड नुकसान झालंय. दरम्यान शेतकऱ्यांना आर्थिक मदत जाहीर करण्यासाठी राज्य सरकारने केंद्राकडे मदत मागितली होती. ही मदत आता जाहीर करण्यात आली. केंद्रीय गृह मंत्रालयाने मंगळवारी जारी केलेल्या निधीतून महाराष्ट्राला एक हजार चारशे ब्याण्णव कोटी रुपये मिळाले आहेत. निधीच्या या वाटपात सहाय्य मिळालेल्या चौदा राज्यांमध्ये महाराष्ट्राला सर्वाधिक सहाय्य मिळाले. याबद्दल मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी पंतप्रधान narendra modi आणि केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांचे आभार मानले आहेत. मुंबईत मंगळवारी भरत गोगावले यांच्या अध्यक्षतेखाली तीनशे चार वी संचालक मंडळाची बैठक पार पडली. प्रवाशांची खास सोय ठेवण्यासाठी एस टी महामंडळाने शिवनेरी सुंदरी नेमण्याची घोषणा केली आहे. एस टी महामंडळाचे नवे अध्यक्ष भरत गोगावले यांनी हा निर्णय घेतलाय. शिवनेरी सुंदरीची नेमणूक केल्यानंतर प्रवाशांना प्रवासात निर्माण होणाऱ्या अडचणीतून मुक्तता होणार आहे, असं अध्यक्ष भरत गोगावले यांनी म्हटलंय. देशभरासह आपल्या परिसरातील बातम्या आणि सर्व अपडेट्स मिळवण्यासाठी प्रहार वेबसाईटसह यूट्यूब, फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटरवर लाईक, शेअर, फॉलो करा. धन्यवाद.